नमस्कार, मी MCGM गुरु आपल्याकडे एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन आलेलो आहे, ज्यामध्ये मुंबई महानगरपालिकेतर्फे जे काही वार्षिक वेतनवाढ आहे त्या संदर्भात काय परिपत्रक आहे आणि त्याची पूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न केला. चला तर आपण मूळ मुद्द्याकडे जाऊ. बघा, वार्षिक वेतनवाढ ही जी काही होत असते ती कमीत कमी तुम्हाला 6 महिने पूर्ण झाले त्यानंतर तुम्हाला ही वार्षिक वेतनवाढ दिली जाते. तर एक तर तुमची वार्षिक वेतनवाढ ही 1 जुलैमध्ये होऊ शकते किंवा 1 जानेवारीला होईल. तुम्हाला वर्षामधून दोनपैकी एका तारखेला तरी वार्षिक वेतनवाढ दिली जाईल. ज्या कर्मचाऱ्याला जुलैमध्ये वार्षिक वेतनवाढ दिली जाते त्या कर्मचाऱ्याला जानेवारीमध्ये वार्षिक वेतनवाढ मिळणार नाही आणि ज्या कर्मचाऱ्याला जानेवारीमध्ये वार्षिक वेतनवाढ मिळते त्या कर्मचाऱ्यांची जुलैमध्ये वार्षिक वेतनवाढ होणार नाही. वर्षातून फक्त एकदा तरी तुमची वार्षिक वेतनवाढ होणार, एक तर 1 जानेवारीला किंवा 1 जुलैला. आता 1 जानेवारीला कोणत्या कर्मचाऱ्यांची वार्षिक वेतनवाढ होणार, तर ज्या कर्मचाऱ्यांचा 6 महिने बघा कधी कंप्लीट होतात याच्यावर डिपेंड करतात. जे कर्मचारी 1 जानेवारी 2000 काही असेल, जो इयर असेल तो, ते 30 जून या कालावधीत लागतात, त्या कर्मचाऱ्यांचं वार्षिक वेतनवाढ हे जानेवारीमध्ये होते. ज्या कर्मचाऱ्यांचं जे काही जॉईनिंग आहे 1 जुलै ते 31 डिसेंबर या कालावधीमध्ये जॉईन होतात त्या कर्मचाऱ्यांचं वार्षिक वेतनवाढ हे 1 जुलैला होत असते. असा सोपा सोपा हिशोब आहेत. बघा, त्यानंतर वार्षिक वेतनवाढ कितीने होणार, तर त्या संदर्भात वार्षिक वेतनवाढ जवळपास 3% तुमच्या पगाराच्या बेसिकच्या 3% दरवर्षी वाढत असते. मग 3% वाढत असते त्या हिशोबानुसार जो काही राऊंड फिगर असते ती गृहीत धरून तुमची वार्षिक वेतनवाढ दिली जाते. त्यानंतर आता तुमची वार्षिक वेतनवाढ होणार तर त्यामध्ये तुमचा नवीन जी काही इन्क्रीमेंटनुसार बेसिक काय असणार, तर त्या संदर्भात मी पुढे चार्ट दिलेला आहे, त्यामध्ये बघूया आपण. येथे बघू शकता आपण की 3 प्रकारचे लेवल दिलेले मी, लेवल 1, लेवल 2 आणि लेवल 3. चला आपण मूळ पहिले लेवल 1कडे समजूया. ज्या कर्मचाऱ्यांचं बेसिक सद्यस्थितीत जो जॉईन झाला असेल, म्हणजे सुरुवातीला त्याचं बेसिक काय असणार आहे, सर्वात सुरुवातीला 18,000 असणार आहे. तर त्याला जे काही increament देणार आहे तर ते किती असणार आहे, पुढचं increament त्याला भेटणार आहे, म्हणजेच एकमधून तो दुसऱ्यामध्ये जाणार आहे जेव्हा त्याला increament दिला जाईल. म्हणजेच त्याचं पहिलं बेसिक किती होतं 18,000, त्यानंतर त्याचं बेसिक राहणार आहे 18,500 रुपये. अशा प्रकारे त्याची पुढच्या रोमध्ये तो सरकणार आहे. त्यानंतर ज्या कर्मचाऱ्याला 10 वर्ष होतात कंप्लीट, त्याला 2 वार्षिक वेतनवाढ दिल्या जातात, तर त्याला पुढच्या दोनमध्ये पुढे जावं लागणार आहे. यामध्ये आपण बघू शकता.
फॉर एक्झाम्पल इथे आपण घेऊया एखाद्या कर्मचाऱ्याला 10 वर्षानंतर ज्याची सर्व्हिस झालेली आहे 10 वर्ष, त्याला त्याचं बेसिक असणार आहे 23,500 रुपये. त्याला 2 वार्षिक वेतनवाढ दिल्या जाणार, म्हणजे 11वं सोडून म्हणजे 12व्यामध्ये त्याला डायरेक्ट ट्रान्सफर केला जाणार, म्हणजेच 24,900 रुपये त्याचं नवीन बेसिक असणार. किंवा हे झालं क्लास 4चं. तर याच प्रकारे तुम्ही क्लेरिकलचं, त्यानंतर बाकीचे जे काही पदाचं हे ते इथे बघू शकता. आता हे झालं क्लास 4चं, 18,000 बेसिक असतं क्लास 4मध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्याला. त्यानंतर 19,900 क्लर्कला होतं सुरुवातीला, आता ते चेंज झालेलं आहे, आता 21,700. त्यानंतर इकडे बघू शकता मी पूर्ण PDF आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला आणि टेलिग्रामला चॅनलला शेअर केली आहे. त्यानंतर इकडे लेवल 4चं सुद्धा दिलेलं आहे 25,500. तर लेवल 5 29,000 बेसिक असतं स्टार्टिंगला सुरुवातीला, आणि लेवल 6 अशा प्रकारे ही माहिती होती. त्यानंतर जो काही महागाई भत्ता आहे तर या संदर्भात काय, तर महागाई भत्ता वर्षातून 2 वेळेस वाढत असतो, हे प्रत्येक कर्मचाऱ्याला माहिती असेल. माहीत नसेल तर बघा, 2 वेळेस तो वार्षिक वेतनवाढ झाल्यानंतर DA म्हणजे महागाई भत्त्यामध्ये 2 वेळेस वाढ होत असते आणि वार्षिक वेतनवाढ ही 1 वेळेस वाढत असते. तर अशा प्रकारची ही माहिती होती. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.